नमस्कार, मी राहुल बिरादार, फाउंडर ऑफ प्रत्युष उद्योग समूह. आज प्रत्युषचा बोलबाला अखंड महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानामध्ये बघायला मिळतोय. पण याच प्रत्युषची सुरुवात 5 नोव्हेंबर 2023 मध्ये एका छोट्याशा 10 बाय 10च्या रूम मधून झाली होती. मला आज पण तो दिवस आठवतोय की एक साडीच्या माध्यमातून, एक साडी त्या दिवशी माझ्याकडे पूजा करण्यासाठी नव्हती आणि आज त्याच 5 नोव्हेंबरला जी केलेली सुरुवात आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 60 पेक्षा जास्त आउटलेट आज प्रत्युषच्या माध्यमातून काम करतात. कंपनीचं जे व्हिजन पहिल्या दिवशी जे कंपनीने आज ठरवलं होतं की आज आपण सर्वसामान्य महिलांना एक व्यवसायाची संधी देऊ शकतो, आज सांगण्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे, 12,000 परिवार आज प्रत्युष ग्रुपमध्ये काम करतात. आज प्रत्युष फक्त एक छोटासा विषय नाही राहिला. प्रत्युष आज सर्वसामान्य लोकांची एक असामान्य ताकद झालेली आहे आणि ह्याच प्रत्युषची ही सुरुवात आहे, ज्यामध्ये एक छोटस 10 बाय 10चं रूम मधून केलेली सुरुवात आज 60 पेक्षा जास्त आउटलेट, 12,000 डिस्ट्रीब्युटर आणि तीन मॅन्युफॅक्चरिंग युनिट ज्याच प्रत्युषच्या माध्यमातून वर्क होतं. सो तुम्ही सुद्धा प्रत्युषमध्ये तुमचं करिअर देऊ शकता आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक एक्स्ट्रा इन्कम या प्रत्युषच्या माध्यमातून नक्की घेऊ शकता. धन्यवाद.